नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आपलं लाडकं चॅनल डबल अकॅडमी पुणेमध्ये. या ठिकाणी मी खास तुम्हाला I C D S हा जो विषय आहे, या विषयामध्ये तुम्हाला कोणकोणत्या टॉपिकचा अभ्यास करायचा आहे, कोणकोणते टॉपिक या ठिकाणी तुम्हाला अतिशय इम्पॉर्टंट आहे, याची यादी मी तुम्हाला देणार आहे, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी अंगणवाडी सुपरवायझर ही जी भरती परीक्षा आहे, ज्यामध्ये अंतर्गत तसंच सरळ सेवा या दोन्ही परीक्षेसाठी या ठिकाणी हे जे टॉपिक्स आहेत हे सेम आहे. टॉपिक्समध्ये या ठिकाणी कुठलाही बदल या ठिकाणी नाही आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि या व्हिडिओमधील जर काही समजलं नसेल तर मी तुम्हाला नंतर नंबर देणार आहे, त्या नंबरवर तुम्ही काय या ठिकाणी मला संपर्क साधायचा आहे. तसंच ही जी I C D S ची परीक्षा आहे, अंगणवाडी सुपरवायझरची परीक्षा, ही अंगणवाडीची जी सुपरवायझरची परीक्षा आहे, ही परीक्षा या ठिकाणी तुम्हाला लवकरच या ठिकाणी होणार आहे. ॲक्च्युअलमध्ये या ज्या परीक्षा आहे हिचं जे हे होतं, काय म्हणतात त्याला, की कोणत्या तारखेला उपलब्ध होणार आहे, याच्यासाठी जानेवारी महिन्यामध्ये त्यांचं अपडेट यायला पाहिजे होतं. मात्र सरकारची तुम्हाला माहिती आहे सर्वच परीक्षामध्ये काय चालू आहे, दिरंगाई चालू असल्यामुळे या ठिकाणी ते अपडेट्स अजून सुद्धा या ठिकाणी काय झालेलं नाही आहे, उपलब्ध झालेलं नाही. ते अपडेट्स अजून सुद्धा उपलब्ध झालेलं नाही, त्यामुळे ते लवकरच होणार आहे. त्यासाठी आपण अंगणवाडी सुपरवायझर या भरती परीक्षेची ऑनलाईन बॅच या ठिकाणी सुरू केलेली आहे, ज्या बॅचमध्ये तुम्ही सरळ सेवा तसंच अंतर्गत भरती दोन्ही परीक्षेचे आपले काय बॅचेस सुरू आहेत. आता या ठिकाणी अंगणवाडी सुपरवायझरसाठी पात्र कोण आहे की ज्या अंगणवाडी सेविकांनी दहा वर्ष पूर्ण केलेले आहेत असे या ठिकाणी सर्वजण पात्र आहेत. तसंच या ठिकाणी ज्यांचं ग्रॅज्युएशनला, ज्या महिलांचं ग्रॅज्युएशनला बी एड, समाजशास्त्र, सोशिओलॉजी, या ठिकाणी पोषण आहार, न्यूट्रिशन, होम सायन्स असे काही महत्त्वाचे विषय असतील असे सुद्धा, म्हणजे तसं तर डिग्री त्यांनी दिलेली आहे पात्रता, मात्र हे विषय जर असतील तर प्राधान्य दिलेलं आहे. किंवा ज्यांचं बी एड झालेलं असेल, एम एड झालेलं आहे, अशा सर्व ज्यांचं नेट सेट झालेलं आहे अशा सर्व महिला याच्यासाठी काय सुपरवायझर पदासाठी पात्र आहेत. तर या सुपरवायझर पदाची आपली बॅच सुरू आहे. या बॅचमध्ये तुम्हाला सर्व विषयाचे स मोफत नोट्स भेटणार आहेत. ॲप्लिकेशनमध्ये रेकॉर्डेड लेक्चर असतील, दररोज तुमचे लाईव्ह क्लास असतील, या ठिकाणी तुम्हाला मोफत टेस्ट सिरीज असतील, जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असेल, तसंच या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन टेस्ट सिरीज सुद्धा उपलब्ध करून दिल्या जात आहेत. तसंच ही विशेष म्हणजे हे लेक्चर्स तुम्ही आयफोनवर पाहू शकता, एकाच टाइमला तुमच्या मोबाईलमध्ये बघू शकता आणि ज्यांच्याकडे लॅपटॉप आहे ते लॅपटॉपवर सुद्धा ह्या टेस्ट सिरीज हे या ठिकाणी काय क्लास पाहू शकतात. ज्यांना ह्या बॅचेस जॉईन करायचे आहेत ते या ठिकाणी बॅच जॉईन करू शकतात, किंवा ज्यांना फक्त नोट्स पाहिजे असतील ते या ठिकाणी जी के नोट्स, मराठी, गणित, बुद्धिमत्ता, I C D S, English सर्व नोट्स तुम्ही काय घरपोच सुद्धा मागवू शकता. तसंच या ठिकाणी टेस्ट सिरीज ज्यांना फक्त टेस्टच पाहिजे तर ते टेस्ट सिरीज सुद्धा तुम्ही काय या ठिकाणी पी डी एफद्वारे घेऊ शकता किंवा ॲप्लिकेशनवर सॉल्व्ह करू शकता किंवा घरपोच मागवू शकता, सगळ्या उपलब्ध केलेल्या आहेत. तर या ठिकाणी याच्यासाठी माझा जो नंबर आहे तुम्हाला नंबर मी देतो, नंबर आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ. कोणता?
हा नंबर तुमच्या समोर दिसत आहे, ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ. या नंबरवर अंगणवाडी माहिती पाठवा, अंगणवाडी टेस्ट माहिती पाठवा, अंगणवाडी नोट्स माहिती पाठवा, कुठलाही मेसेज करा, मी तुम्हाला एक मेसेज करेल, त्या मेसेजमध्ये संपूर्ण ॲप्लिकेशनची लिंक असेल, वेबसाईटची लिंक असेल, सर्व लिंक दिलेले असतील, तेथे जाऊन तुम्ही बॅच जॉईन करू शकता किंवा दिलेल्या ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ किंवा त्र्याऐंशी एकोणतीस पाचशे अठ्ठ्याऐंशी सहाशे पंचवीस या नंबरवर संपर्क करून तुम्ही संपूर्ण माहिती मिळवू शकता. या ठिकाणी तुम्हाला फक्त बघत आहे की आपलं ॲप्लिकेशन आहे, ॲप्लिकेशनमध्ये तुम्ही जे बॅचेस जॉईन करसाल ते या ठिकाणी माय कोर्सेसमध्ये दिसतील आणि तुमचे दररोजचे लाईव्ह क्लासेस या ठिकाणी पाहू शकता. लाईव्ह क्लासेस तुमच्या टाईमनुसार सुद्धा रेकॉर्डेड उपलब्ध करून दिलेले आहे, तेव्हा सुद्धा तुम्ही पाहू शकता. तर आता या ठिकाणी आपण बघूया की आपल्याला I C D एसच्या कोणत्या टॉपिकचा काय करायचा आहे, अभ्यास करायचा आहे, त्या टॉपिकची आपण लिस्ट पाहणार आहे. तर तुमच्या समोर या ठिकाणी I C D एसचे जे टॉपिक्स आहे महत्वाचे, त्यामध्ये तुम्हाला काही महत्वाचे आयोग जे आहेत पॅटर्न प्रमाणे, कारण की आता जुन्या पॅटर्न प्रमाणे नाही, आता काळ बदलत चाललेला आहे, काळाच्या नुसार आपल्याला त्याचा अभ्यास करायचा आहे. तुमच्यापैकी बऱ्याच महिलांनी जुन्या परीक्षा दिल्या असतील, तुम्हाला वाटत असेल की सर असं काही नव्हतं, हे काही त्यात आम्हाला जास्त विचारलं नाही, मात्र ते दोन हजार तेरा होतं, आता दोन हजार तेवीस आहे. काय आहे? दोन हजार तेवीस आहे. बऱ्याच जणांचा या ठिकाणी पहिला प्रश्न आहे की जाहिरात कधी येईल, काय कधी येईल, जाहिरात कधी येईल? तर माझ्या माहितीनुसार जाहिरात ही जानेवारी महिन्यामध्ये यायला पाहिजे होती, मात्र ती जानेवारीमध्ये आली नाही आणि सरकार तुम्हाला माहिती या ठिकाणी अस्थिर असल्यामुळे अजूनही त्यांनी तलाठीची जाहिरात जी मागची एक वर्षापासून येत होती अजून आली नाही, मात्र आता लवकरच येईल अशी या ठिकाणी आशा असून जाहिरात मे बी या ठिकाणी या महिन्यात किंवा पुढच्या महिन्यात येण्याचे चान्सेस आहे. आणि जाहिरात आल्यानंतर आपल्याकडे जाहिरात आल्यानंतर या ठिकाणी कमीत कमी दोन सॉरी कमीत कमी तीन ते चार महिन्याचा कालावधी या ठिकाणी आपल्याकडे असतो. म्हणजे या ठिकाणी साधारणतः मे ते जून मध्ये आता एक्झाम होण्याची काय चान्सेस आहेत, कारण की जाहिरात जर पुढच्या महिन्यात आली तर या ठिकाणी सरकारवर डिपेंड आहे, हे सर्व तुमच्या किंवा माझ्यावर डिपेंड नाही आहे. वनरक्षकची जाहिरात सुद्धा दोन वेळेस डेट्स फिक्स होऊन सुद्धा जाहिरात अजूनही आलेली नाही, दोन वेळेस त्यांचा फॉर्म भरण्याचा शेड्यूल आलेला आहे. मात्र एकमेव परीक्षा की टेट भरती या ठिकाणी तुम्ही देत आहे, त्यामध्ये जर तुम्हाला कमी गुण असतील तर टेन्शन घ्यायचं नाही. I C D एसच्या बॅचचं काय सुरुवात करायचं आहे. तर या ठिकाणी I C D S मध्ये तुम्हाला कोणकोणते टॉपिक वाचायचे आहेत लक्षात घ्या. पहिला टॉपिक आहे या ठिकाणी मानवी हक्क आयोग, ज्याच्यामध्ये भारताचा मानवी हक्क आयोग आणि महाराष्ट्राचा मानवी हक्क आयोग या दोन्ही आयोगाचं तुम्हाला काय अभ्यास करायचा आहे, कारण की त्यांना काय अधिकार आहे, त्यांची स्थापना कोण केली, त्याचे अध्यक्ष कोण, त्यांचे सदस्य कोण, त्यांची बॉडी कोण आहे, त्यांची नेमणूक कोण करते, त्यांचा कार्यकाल काय असतो, त्यांना कशा प्रकारे काढल्या जातं, त्यांचं कार्य काय, हा आपल्याला अभ्यास करायचा आहे. नंतर या ठिकाणी एस जी डी आणि एम जी डी हे दोन गोष्टी आहेत. या ठिकाणी एस जी डी म्हणजे काय, सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल, ही जे युनायटेड नेशन आहे, युनायटेड नेशन या ठिकाणी काय करतं, गोल सेट करतं लोकांसाठी. तर त्या युनायटेड नेशनच्या गोलमधील महिला आणि बालकांसाठी कोणतं गोल सेट केलेलं आहे, मिलेनियम डेव्हलपमेंट गोल आणि सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल हा जे युनायटेड नेशन आहे त्यांचा प्रोग्राम असतो की या ठिकाणी त्यांनी ठरवलेलं असतं की या दोन हजार पंचवीस पर्यंत संपूर्ण सर्व महिलांना साक्षर करणे किंवा सर्व बालकांना शिक्षण द्यायचे असे काही महत्त्वाचे गोल असतात, जे उद्दिष्ट असतात त्याचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. नंतर या ठिकाणी महाराष्ट्र राज्य भारत या ठिकाणी भारताचा जो राष्ट्रीय महिला आयोग आहे त्यांचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. त्यांचे अध्यक्ष कोण, उपाध्यक्ष कोण, कधीपासून ते अध्यक्ष झालेले आहेत, पहिले अध्यक्ष कोण आहे, सध्याचे सदस्य कोण आहे, नेमणूक किती, कार्य किती, त्यांचं काय काम आहे, कोणाला रिपोर्ट देतात, सगळ्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करायचा आहे. कोणता कायदा आहे. तसंच या ठिकाणी महाराष्ट्र राज्य महिला आयोगाचं सुद्धा आपल्याला अभ्यास करायचा आहे. उदाहरणार्थ महाराष्ट्र महिला आयोगाचे अध्यक्ष कोण, तुम्हाला आला प्रश्न, कारण की तुम्हाला महिला आणि बालकांविषयी संपूर्ण माहिती असणं आवश्यक आहे. सुपरवायझरची पोस्ट आहे, फक्त या ठिकाणी अंगणवाडीमध्ये फक्त खिचडी वगैरे देणं हेच काम नसून बाकी सुद्धा गोष्टी आपल्याला अभ्यासायच्या आहेत. यांच्या संपूर्ण नोट्स मी ॲप्लिकेशनमध्ये टाकलेल्या आहेत, ज्यांनी बॅच घेतलेली आहे त्यांना त्या ठिकाणी मिळत आहेत. संपूर्ण अजून तयार झाल्या नाहीत, तयार करणं चालू आहे. जवळपास दहा चॅप्टर झालेले आहेत, अजून वीस चॅप्टरच्या नोट्स तयार करणं बाकी आहे. तर या ठिकाणी राज्य महिला आयोग, उदाहरणार्थ या ठिकाणी राज्य महिला आयोग सध्या कोण आहे, रुपाली चाकणकर. आपल्याला सगळी माहिती घेणं आवश्यक आहे. नंतर बालकांविषयी सुद्धा या ठिकाणी बालकांचे जे हक्क संरक्षण आयोग आहे त्यांची सुद्धा आपल्याला माहिती पाहिजे. एवढंच नाही तर इतिहासामध्ये या ठिकाणी फॅक्टरी ऍक्ट पासून या ठिकाणी आपल्याला माहिती पाहिजे की किती वर्षाच्या बालकाला फॅक्टरीमध्ये काम करणं काय आहे, अलाउड आहे किंवा कोणाला अलाउड नाही हे. तसंच या ठिकाणी माहितीचा अधिकार, शिक्षणाचा अधिकार सुद्धा या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की शिक्षणाचा अधिकार काय आहे, कोणतं कलम आहे, ती घटना दुरुस्ती कधी झाली आणि शिक्षणाच्या अधिकारामध्ये काय सांगितलेलं आहे की सहा ते चौदा वर्षापर्यंतच्या मुलांना पालक सुद्धा त्या ठिकाणी शिकवतील आणि सरकार सुद्धा शिकवेल. मात्र हे कितव्या कलमात आहे, कोणत्या घटना दुरुस्ती नाही आणि कधी झाली हे सुद्धा आपल्याला अभ्यास करायचा आहे. तसंच या ठिकाणी बाल हक्क आयोग, मानवी हक्क आयोग, कारण की या ठिकाणी बालक महिला यांच्या संबंधी जो आयोग आहे त्याच्या संबंधी सुद्धा आपल्याला माहिती पाहिजे की बाल हक्क आयोगानुसार, महिला आयोगानुसार आपल्याला काय काय सुविधा आहेत, काय काय फायदे आहेत ते सगळे पाहायचे आहेत. नंतर या ठिकाणी महिलांशी संबंधित कायदे असतील, या ठिकाणी उदाहरणार्थ हुंडाबळी कायदा असेल, अत्याचार प्रतिबंधक कायदा असेल किंवा या ठिकाणी महिला हिंसाचार जो कायदा आहे तो कायदा असेल, त्या ठिकाणी सुद्धा आपल्या त्या कायद्याचे महत्त्वाच्या गोष्टी कधी सुरू झाला, लागू काय झाला, महत्त्वाची कलम या ठिकाणी आपल्याला काय माहीत असणं आवश्यक आहे. तसंच बालकांचे कायदे, बालकांविषयी सुद्धा जेवढे कायदे आतापासून इतिहासापासून पहिले जेव्हा सुरू झाले असतील, फॅक्टरी ऍक्ट अठराशे अठ्ठ्याऐंशी पासून त्याचा काही सार आपल्याला काय अभ्यास करायचा आहे. नंतर या ठिकाणी महिलांसाठी कोणकोणतं धोरण राबवलं गेलेलं आहे, बालकांसाठी कोणकोणतं धोरण राबवलं गेलेलं आहे याची सुद्धा आपल्याला माहिती पाहिजे. तसंच या ठिकाणी भारताचं लोकसंख्या धोरण सुद्धा आपल्याला अभ्यास करायचा आहे की भारतानं लोकसंख्या धोरण ठरवलेलं आहे. उदाहरणार्थ हम दो हमारे दो कधीपासून सुरू झालं, कुटुंब नियोजन कधीपासून सुरू झालं, हे महत्त्वाच्या ज्या काही गोष्टी आहेत की या ठिकाणी तुमचा एकही टॉपिक, एकही विषय तुमचा राहणार नाही की जो तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क मिळून मी तुम्हाला नक्कीच देणार आहे. तर याची बॅच आपली सुरू झालेली आहे, ती तुम्ही या ठिकाणी काय जॉईन करू शकता. नंतर बालकांचे आजार, बालकांना काय धोरण केलेलं आहे, काय सुविधा दिलेल्या आहे, त्या सगळ्या त्या धोरणामध्ये असतात. या ठिकाणी धोरण म्हणजे काय, धोरणामध्ये सरकार ठरवत असते की आपल्याला या ठिकाणी बालकांना एवढे टक्के साक्षर करायचं आहे, एवढे बालक सुदृढ करायचे आहेत, एवढा माता मृत्यू दर कमी करायचा आहे, एवढा महिलांचा प्रसूतीच्या वेळेचा जो मृत्यू होतो तो मृत्यू दर कमी करायचा आहे, संस्थात्मक प्रसूती करायची आहे, काय काय असेल ते सगळं त्यात दिलेलं असतं. महिलांचे आजार आणि त्यावरील उपाय, महिलांना कोणकोणते आजार होतात त्यावर कोणते उपाय आहेत, तसंच या ठिकाणी बालकांना कोणकोणते आजार होतात त्यावर काय काय उपाय आहे. उदाहरणार्थ बालकांना रातआंधळेपणा होतो, मुडदूस होतो, स्कर्वी होतो, कुपोषण होतं, सॅम होतं, मॅम होतं, सुकटी, सुजवटी, चंद्रमुखी, हे सगळे आजारांचा आपल्याला काय अभ्यास करायचा आहे, त्यांच्या उपायाचा सुद्धा अभ्यास करायचा आहे. या ठिकाणी महिलांना कोणत्या समस्या आहेत आणि बालकांना कोणत्या समस्या आहेत, उदाहरणार्थ महिलांना बाळंतपणामध्ये कोणत्या समस्या आहेत, तसंच बालक बालकांची व्याख्या सुद्धा या ठिकाणी कोणतं बालक कोणत्याला बालक म्हणता येते. या ठिकाणी एवढंच नाही, तुम्हाला काय म्हणतात त्याला नवजात बालक काय, अठ्ठावीस दिवसाच्या बालकाला काय म्हणतात, खूप साऱ्या वेगवेगळ्या संकल्पना आहेत, छोट्या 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 ह्या आपल्याला समजून घ्यायच्या आहेत. नंतर या ठिकाणी महिलांच्या समस्या, मग त्या सगळ्या मासिक पाळीपासून असो की गर्भवती महिलांची समस्या असो किंवा त्या ठिकाणी प्रसूतीच्या वेळी असतील. या ठिकाणी बालकांच्या योजना आणि महिलांच्या योजना, या ठिकाणी महिलांसाठी ज्या आहेत जननी शिशु काय त्याचं नाव, महिला जननी योजना, बालकांसाठी या ठिकाणी विशेष म्हणजे मुलींसाठी योजना बेटी बचाओ बेटी पढाओ, सुकन्या योजना असेल, जेवढे महिलांच्या योजना असतील महिलांसंबंधी त्या ठिकाणी कोणती योजना आहे की मनोधैर्य योजना असेल, कोणावर ॲसिड हल्ल्यात जखमी झालेल्यांसाठी, महिलांसाठी कोणावर लैंगिक अत्याचार झाला झाला असेल, महिल महिला बालक त्यांच्याविषयीच्या योजना. तसंच या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा घटक पोषण आणि आहार हा जो घटक आहे सध्या या ठिकाणी आपण काय याचे लेक्चर चालू आहेत ते तुम्ही पाहू शकता. पोषण आहार म्हणजे या ठिकाणी आहार आणि पोषणमध्ये कोणकोणत्या गोष्टी असतात, उदाहरणार्थ जीवनसत्वे असतात, पोषण द्रव्य असतात, खनिज असतात, मग खनिजाचे प्रकार, मग जीवनसत्वाचे प्रकार. तर जीवनसत्वामध्ये अजीवनसत्वाचं नाव काय, ब जीवनसत्वाचं नाव काय, क चं काय, कशाचे कमी झालं तर काय होते, ब जीवनसत्व जास्त झालं तर काय होते, त्यापासून कोणते आजार आहेत, त्याच्यावर कोणता उपाय आहे, हे सगळ्या गोष्टी आपण पोषण आहार या याच्यामध्ये पाहणार आहे. खनिज आणि जीवनसत्वे, तसंच या ठिकाणी लसीकरण कार्यक्रम हे सुद्धा या ठिकाणी काय आपल्याला पाहायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचे शेवटी म्हणजे या ठिकाणी I C D S या विषयावर आपण एम सी क्यू टाकणार आहे आणि ही एम सी क्यू जे परीक्षेमध्ये एकदम तुम्हाला येणार आहेत म्हणजे येणार आहेत, या एम सी क्यू सुद्धा तुम्हाला या ठिकाणी असणार आहेत. अशा प्रकारे महत्त्वाचे हे अठरा आहेत. तसंच या ठिकाणी महिला आणि बालकांच्या संबंधी चालू घडामोडी सुद्धा या ठिकाणी आपल्याला काय अभ्यासाच्या आहेत.
जेणेकरून ह्या सगळ्या नोट्स तुम्हाला महाराष्ट्रातल्या कोणत्याही पुस्तकामध्ये भेटणार नाहीत, ज्या मी तुमच्यासाठी रात्रदिवस वेगवेगळ्या वेबसाईट, मग युनोची वेबसाईट असेल, भारत सरकारची असेल, महाराष्ट्र महिला बालकल्याण विभागाची असेल, भारताच्या बालकल्याण विभागाची असेल किंवा सरकारची असेल, जुन्या झालेल्या महिलांच्या योजना असतील वेगवेगळ्या, ह्या सगळ्या महिला योजना, अंगणवाडी, त्यांची माहिती, त्यांचा इतिहास, उदाहरणार्थ अंगणवाडी सुरू करण्यामध्ये मॉन्टेसरी पद्धती काय, शालेय पूर्व शिक्षण काय, तुम्हाला आहार काय, किती आहार दिला जातो, तुम्हाला त्या बालकांना किती ऊर्जा द्यायची आहे, ऊर्जा म्हणजे कॅलरी, अन्न द्यायचं, ह्या सगळ्या गोष्टी यामध्ये असणार आहेत. ज्यांना संपूर्ण बॅच लावायचे असतील ते संपूर्ण बॅच लावू शकतात, ज्यांना या ठिकाणी फक्त नोट्स पाहिजे असतील ते नोट्स मागवू शकतात, ज्यांना नोट्स पाहिजे असतील ते नोट्स मागवू शकतात, ज्यांना संपूर्ण बॅच जॉईन करायचे असेल ते संपूर्ण बॅच जॉईन करू शकतात आणि ज्यांना फक्त टेस्ट सिरीज पाहिजे असेल त्यांच्यासाठी टेस्ट सिरीज सुद्धा आपण पी डी एफ टेस्ट series सुरू केलेले आहेत. तुम्हाला घरपोच टेस्ट सिरीज मिळू शकतात, मात्र संपूर्ण अजून तयार झाल्या नसल्यामुळे मी त्या तुम्हाला देऊ शकत नाही. तुम्ही ॲपवर मात्र जॉईन करू शकता. ॲपचं नाव तुम्ही लिहिलं नसेल तर लिहून घ्या, double O A C A D E M Y, double Academy Pune हे आपलं ॲप आहे. तुम्ही याच्यावर फक्त एवढंच मेसेज करायचा, अंगणवाडी माहिती पाठवा, मी तुम्हाला संपूर्ण माहिती पाठवून देईल. तुम्हाला जीपे करायचं असेल तर तुम्ही याच्यावरच जीपे करू शकता, फोनपे करायचं असेल त्याच्यावर करू शकता आणि ॲप्लिकेशनवर सुद्धा तुम्ही पेमेंट करू शकता. आशा करतो ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. आणि अभ्यासक्रमाविषयीचे मी इतरही व्हिडिओ टाकलेले आहेत, या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे, तेथे जाऊन तुम्ही ते व्हिडिओ पाहायचे आहेत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल परत एकदा धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.